पोरींनो, सॉरी, विशेष करून पोरांनो, जी पोरगी एक एकोणावीस वर्ष माय बापांनी सांभाळून माय बापांना धोका देऊन तुमच्या सोबत पळून येऊ शकते, पोरांसोबत ती पोरगी पळून येऊ शकते, ती पोरगी तुमच्या सोबत राहून तुम्हाला धोका देऊ शकत नाही, याची काय गॅरंटी? बरोबर का? गॅरंटी आहे. आणि एक विशेष गोष्ट पोरींसाठी, ज्या लेकरासाठी मायबापांनी मुलीला दूर केलं, मुलीची गर्भहत्या केली, तो मुलगा मायबापांचा झाला नाही, तो तुमचा झाल्यावर तुम्हाला प्रेम देईल, तुमच्यावरती संशय करणार नाही, याची काय गॅरंटी? आणि हे जे लफडे करणारे, लव्ह मॅरेज करणार, मी सगळ्यांच्या विरोधात नाही, पण मी आहे विरोधातच. आता हे दोन पॉइंट, याच्यात अजून या लव्ह मॅरेज करणाऱ्यांच्या आयुष्यात भगवंत पहिली पोरगीच जन्माला घालतो. त्रिकालाबाधित सत्य. ट्राय करून बघा असेल कुठे तर. महाराज.